महापूर महाप्रलय मनोहरनगर बोरी इजारा पुसद यवतमाळ महाराष्ट्र. मनोहरनगर या गावात सगळी मसानफुटी इथं पाण्यानं भिजलेली आहे, कधीही जाऊ शकते. आणि आमचा हा बोरी ग्रामपंचायत बोरी लगेच त्या गावाला पूर लागलेला आहे. काय माहीत पूर वाढत आहे की कमी होत आहे. पाऊस वारंवार पाच ते सहा तास इथं झालेला आहे. हे आमची जिल्हा परिषदची शाळा, या शाळेला सुद्धा पाणी इथं लागलेलं आहे. आणि इकडे बघा, शेतकऱ्याचे सगळं शेत महापुराने वाहून गेलेले आहेत. सगळीकडे पाणीच पाणी. हा इथं आमच्या गावाचा पूल आहे आणि पुलावरून किती उंचावर पाणी इथं चालू आहे बघू शकता आपण. पूर सगळं आमच्या शेतातून चालला आहे. बघा शेतकऱ्याचे हाल, काय करावं आता. हा शेतकरी तर काल चक्कर खाऊन पडलेलं होतं,
एरियामध्ये तो चक्कर चले गुरे
सगळं कापूस आमचं आड पडलेलं आहे. काय धिंगाणा रे, काय करावं.
तो करला नाही बे काही चिनी नाही बे चक्कर उकडं त्यांनी कोणी
काही भयंकर पाणी बापू मध्ये आपला जीव लगान तर आपण मेहनत करायचा रुये सारू पाणी एका दण्यामध्ये पूर्ण बर्बाद करून चालू.
हा
पूर्ण शेतकरी मेहनत वाई घालणार पाणी पाणी आचोही कर भलाई कर निसर्गाने माया करेन भगवान काय करा. आता आचोडू आखी हुडा हाणू आडो पडत देखे जाईनी आखी मान पाणी आडो भगवान काय करा. सरकार काहीतरी करेन चाव जावे पण तोडगा. आता भयंकर नुकसान मध्ये तीन एकर पूर्ण असो आडो चालू करत हमारा वावरी पूर्ण वावरी ती पाणी पाणी आणि आधी धुवाधार लगातार पाणी चालूच आहे. हे हमारा वावरेम तरी कमीत कमी पलाटी दिगाची तमे ना आंगेचे वावरचं वावर तो आपण वावरीमध्ये पलाटी छेनी, कारण की पूर्ण गावे सहित हेट जरी बुडे ती पूर्ण पलाटी उकडून चली गेस. देखो पलाटी हाल काही हागा मारावं आपण
काही एवढं जुरे
असो आपण नजारो देखन काही दिले ना काटा आदावचं आखीमा असो आदावचं आतला खर्च करेलो आतला वेलाती आपण रुईन उगावचा पाणी एका दण्यामध्ये रातभरीमध्ये आतला धिंगाणं करण्याचं म्हणजे काय करा आपण. रू देखन पाणी तळमळ जीव हेरो हमारो पूर्ण बांध फोडलो आतेरो महापूर.
बे यार हे आता काही हिरो रे.
ई पडलो वावर देख सकतो पूर्ण अस्तव्यस्त है बस. सुदो डायरेक्ट તમે आंग दिखाडो पाणी लाट जामल साथी. ये देखो आपण वावडी बंधाय देखो पूर्ण अस्तव्यस्त वेगळी पूर्ण थळी पूर्ण गाल माई पडी गई. ही वाटर कोणी की वावडीचं एक प्रकारे जसं काही तलाव आहे दिसारोस आणि आजी एवढी ती पूर्ण बांध फुटून पाणी माई चालूस वावडी वाट लागी दिसे.
धिंगाणो करण्यावर आपण वावरेत. आता तारखून पण कमीत कमी छो ते सात आता खंबा खंबा कत उकडून धाशीचा आपल्याला माहितीचा पलाटी काही हाल वेरो तम देख सको छो. पूर्ण जमीन लेवल हेगीच पलाटी कमीत कमी आपण मग काय छाती एवढी पलाटी रे आणि आबा पूर्ण जमीन आहे ना आता टच वेगीचं पूर्ण जड वगैरे हेगीचं डबल काहीच कामी आहे नाही पलाटी आहे. खूप मोठो असो महापूर आपण शेतकरी मधुकर माना जाधव इंदूर आता वावर देख सकतो तम. पूर्ण संत्रा झाड आता कमीत कमी दस ते बारा उकडून चले गेलं. काही आता जे मजबूत झाड वा जागेच आणि बाकी जे कमजोर झाड उकडून ताणी पूर्ण महापुरीमध्ये चले गेलं. तो आपण शेतकरी सर्व आपण जे बी आहे त्याचं क्लेम करेलो तो आता क्लेम करेल हमारा अविनाश काका. एवढी देख सकतो तम कमीत कमी तीन ते चार ते पाच वेळी आता पूर्ण पलाटी धिंगाणं हेगो. सरकारने विनंती छ की काही न काही आपण शेतकरीनं नुकसान भरपाई देईन चावचं. पूर्ण तो कोणी पण जत्रा बी आपण मदत हे सकच होतरा ई देख सको तम. तार कंपनी खंबा आता उकडून पडो.